गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. फाल्गुन महिन्याच्या पौर्णिमेला होलिका दहन केलं जातं. त्याचबरोबर यावर्षी रविवारी 24 मार्चला फाल्गुन पौर्णिमा आहे. होळीचा सण हा जीवनात रंग भरतो. तंत्रशास्त्रात होलिका दहनाच्या दिवशी करायचे काही उपाय दिलेले आहेत. होलिका दहनाच्या रात्री हे उपाय केल्याने वाईट वेळ चांगल्या वेळीत बदलू शकते आणि सर्व प्रकारच्या समस्यापासून तुमची सुटका होऊ शकते असेही म्हणतात. होलिका दहन झाल्यानंतर जी राख राहते ती घरी आणून ती लाल कापडात बांधावी. त्यानंतर हे कापड तुम्ही जिथे पैसे ठेवता त्या तिजोरीत ठेवा. असे केल्याने तुमच्या घरी धनसंपत्ती येईल आणि कर्जातून मुक्ती मिळेल. तसेच शक्य असेल तर होलिका दहनाच्या भस्माचा टिळा रोज लावावा. असे केल्याने ग्रहबाधा, प्रेतबाधा दूर होतात असेही सांगितले जाते. त्याचबरोबर तुमच्या घरात नकारात्मक शक्ती, आत्म्यांचा वास असेल तर होळी पेटल्यानंतर त्यातील थोडासा अग्नी घरी घेऊन या आणि घरातील आग्नेय कोपऱ्यात तांब्याच्या किंवा मातीच्या भांड्यात तो अग्नी ठेवून द्या. त्याच्यासमोर मोहरीच्या तेलाचा दिवा लावा. तुमची अडचण दूर होईल. होळी दहनानंतर दुसऱ्या दिवशी होळीतील थोडी राख घरी घेऊन या. त्यात थोडीशी पिवळी मोहरी, साधी मोहरी आणि जाड मीठ घालून एका लाल कपड्यात बांधून ठेवा. यामुळे भूत, प्रेत बाधा, नजरदोषांपासून मुक्ती मिळते अशीही मान्यता आहे. आपल्या घरातील नकारात्मक शक्ती दूर करण्यासाठी असे छोटे छोटे उपाय केले तर नक्कीच आपल्याला लाभ होईल. आजचा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Indian Marathi Corner या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा.